ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
एका 23 वर्षीय महिलेनं फक्त 7 महिन्यात तब्बल 25 पुरुषांशी लग्न केलंय. या लग्न करण्यामागचं कारणही धक्कादायक असंच आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. मध्य प्रदेशातील कालपिपल या गावात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इथं राजस्थानच्या पोलिसांनी एका 23 वर्षीय महिलेला अटक करून लग्नाच्या नावाखाली लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या महिलेचं नाव अनुराधा असं आहे. गेल्या 7 महिन्यात तिने 25 वेगवेगळ्या पुरुषांशी लग्न केल्याचा आरोप आहे. सोबतच या पुरुषांसोबत लग्न करून रोकड, मौल्यवान दागिने लुटल्याचाही तिच्यावर आरोप आहे. वेगवेगळ्या पुरुषांसोबत लग्न करून ती पैसे, दागिने लुटून फरार व्हायची. याच महिलेने सवाई माधोपूर येथील विष्णू शर्मा यांच्याशी 3 मे रोजी एक तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली. यातूनच हा प्रकार समोर आला आहे. सुनीता आणि पप्पू मीना या एजंट्सने 2 लाख रुपये घेऊन विष्णू शर्मा यांचं अनुराधासोबत लग्न लावलं होतं. 20 एप्रिल रोजी त्यांच्यात कोर्ट मॅरेज झालं होतं. लग्नाच्या काही दिवसानंतर म्हणजेच 2 मे रोजी अनुराधा घरातील दागिने, 30 हजारांची रोकड तसंच एक मोबाईल घेऊन घरातून पळून गेली. त्यानंतर पोलिसांनी तपास केला असता ती मध्य प्रदेशामध्ये सापडली. हे रॅकेट भोपाळमधून चालवलं जात असल्याचा संशय पोलिसांना आहे. अटक केलेल्या अनुराधाकडून याबाबत अधिक माहिती मिळवण्याची अपेक्षा पोलिसांनी व्यक्त केली आहे.